मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी उपयुक्त असलेले उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक दोनशे त्र्याहत्तर आणि दोनशे चौऱ्याहत्तर. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे एकूण दोनशे बहात्तर उतारे तुम्ही स्वतः उतारा वाचून प्रश्न सोडवलेले नसतील तर तुम्ही त्या सर्व उतार्यांचे प्रश्न सोडवू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तुम्ही ते सर्व उतारे पाहून अधिकाधिक सराव करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, वेगळ्या पद्धतीने आपण हा सराव करत आहोत. तुम्हाला स्वतः या ठिकाणी प्रश्न वाचायचे आहेत, प्रश्न वाचून उतारा वाचायचा आहे आणि त्यानंतर प्रश्न सोडवायचे आहेत. मी फक्त तुम्हाला या ठिकाणी मदत करणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, ओके. चला, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा, जेणेकरून हा व्हिडिओ एकदम क्लिअर दिसेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण हा क्रमानुसार दोनशे त्र्याहत्तरावा उतारा पाहणार आहोत. ओके, गुड मॉर्निंग झालेला आहे. इमोजी टाकू नका प्लीज. कोण आहे? इंगळे. आपल्याला ब्लॉक केलं जाईल, रिमूव्ह केलं जाईल, पुन्हा क्लास करता येणार नाही, लक्षात ठेवा. कृपया इमोजी टाकू नका, शेवटची संधी आहे. ओके, चला विद्यार्थ्यांनो, आता आपण उतारा वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचू वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय okay, A Amravati, B Nashik, C Raigad, D Nagpur. प्रश्न तिसरा, हे प्रश्न काळजीपूर्वक वाचा, डोक्यात ठेवा आणि त्यानंतर उतारा वाचते वेळी हा कोण आहे ब्लॉक करून टाकता. चला ओके, सर्वांना गुड मॉर्निंग झालेला आहे. कृपया आता कमेंट करू नका. चला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे प्राथमिक शिक्षण कोठे येथे झाले असं झालेलं आहे, कोठे झाले असं वाचा. पर्याय अमरावती, बी यावली, सी चांदूर बाजार आणि डी अकोट. प्रश्न क्रमांक तीन तुमच्यासमोर, इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? पर्याय ए ग्रामगीता, बी आनंदामृत, सी चांदूर आणि डी विश्वशांती नाम. पुढे प्रश्न चौथा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे मूळ नाव काय? पर्याय Bandopant, B Manik, C Tukdoji, D Tukaram.
ओके विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच उत्तरे देऊ नका, प्रश्न फक्त वाचा. इमोजी टाकण्यात किंवा इतर कमेंट करण्यात तुमचा वेळ वाया घालू नका. आवडत नसेल माझं शिकवलेलं तर ला लाईव्ह क्लास करू नका, तुम्ही लेफ्ट होऊ शकता. प्रश्न पाचवा, श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना केव्हा झाली? पर्याय तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस, बी अकरा मे एकोणीसशे नऊ, सी एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस आणि डी तीस एप्रिल एकोणीसशे नऊ. चला विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. क्रमानुसार हा उतारा क्रमांक दोनशे त्र्याहत्तरावा आहे. ओके, थोडंसं दिसणं मोठं दिसावं म्हणून मी मोठं करत आहे. चला, हा उतारा मी वाचत आहे, तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचा. तुम्हाला वा हा उतारा वाचून स्वतःला प्रश्न सोडवायचे आहेत, उत्तर नंतर द्यायचे आहे. श्वेता कदम, ओके, कृपा करून विनाकारण सरांना त्रास देऊ नका. ओके बेटा, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, मी आता उतारा वाचतोय, तुम्ही सुद्धा वाचा. वंदनीय राष्ट्रसंत तु तुकडोजी महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली या गावी तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान आहे, आपल्याला सुद्धा उपयुक्त अशी माहिती आहे. तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बंडोपंत आणि आईचे नाव मंजुळा होते, हे आपल्याला माहीत आहे. हे ते ब्रह्मभट्ट वंशातले होते. शब त्यांना भात म्हणत. ओके. बारशाला दिनांक अकरा मे एकोणीसशे नऊ रोजी अकोटचे श्री हरू हरिबुवा माधानचे प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाब महाराज व यावली महाराज यांनी मुलाचे नाव माणिक ठेवले. ओके, अगदी त्या संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या बालपणातलं या ठिकाणी थोडक्यात सांगितलेलं आहे. पुढे आणि आशीर्वाद देऊन निघून गेले. शिक्षण चांदूर बाजार येथे झाले. श्री तुकोजी महाराजांनी त्यांचे नाव तुकड्या ठेवले होते. त्यांचे जे गुरु आहेत अदकोजी महाराज, त्यांचे नाव त्यांनी तुकड्या असे ठेवले होते. सन एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांनी आनंदामृत ग्रंथाची रचना केली. ते स्वतः भजन, कीर्तन, प्रवचन करू लागले. त्यांनी एक मिनिट थोडंसं वर घेतो. त्यांनी खंजेरीवर उत्तम भजने गायली. खंजीर माहिती आहे आपल्याला, हातामध्ये ठेवून असे वाजवलं जातं. दिनांक तीस फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस शनिवार रोजी सालबर्डी येथील आश्रमात आले. पुढे त्यांचा गांधीजींशी सहवास झाला. महात्मा गांधीजी यांच्याशी सहवास झाला आणि अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस शुक्रवार रोजी स्वातंत्र्य संग्राम चळवळीत भाग घेतल्याने त्यांना अटक सुद्धा झाली आणि डिसेंबरमध्ये सुटका झाली. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये विश्वशांतीनाम सप्ताह झाला.
एक सप्ताह, जसं की आता सुद्धा हरिनाम सप्ताह वगैरे असतो, तसा विश्वशांतीनाम सप्ताह झाला. पाच एप्रिल एकोणीसशे त्रेचाळीस सोमवार रोजी श्री गुरुदेव मुद्रणालयाची निर्मिती करून गुरुदेव मासिकाचे प्रकाशन केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पाच एप्रिल एकोणीसशे त्रेचाळीस रोजी गुरुदेव मुद्रा मुद्रणालयाची निर्मिती करून त्यांनी एक मासिक प्रकाशित केले. मुद्रणालय एक छपाई. ओके. एकोणीसशे सॉरी एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस शुक्रवार रोजी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना झाली. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता सुद्धा ती खूप प्रसिद्ध आहे आणि या सेवाभावी मंडळाच्या माध्यमातून खूप सारे कामं होत आहेत. हरिजनांसाठी त्यांनी मंदिरे खुली केली. ते म्हणत गाव गावासी जागवा. विद्यार्थी मित्रांनो, गा गावा गावासी सॉरी गाव नाही गावा गावासी जागवा, भेदभाव समूळ मिट मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. खूप छान त्यांचं जे हे कडवं आहे ते काय म्हणत, प्रत्येक गावागावामध्ये तुम्ही ज-, जागृती करा, गावागावासी जागवा, जागृती करा, भेदभाव समूळ मुळासहित नष्ट करा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा. आणि या यामधूनच तुम्ही जर भेदभाव जर विसरून गेलात, मिटवून टाकलात तर ग्रामीण ग्र-, भागाचा विकास नक्कीच होईल, असे तुकड्या म्हणजेच तुकड्या म्हणे म्हणजे संत तुकडोजी महाराज म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया. तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरे आता कमेंटमध्ये द्यायची आहेत. प्रश्न पर्याय क्रमांक लिहायचा आहे. प्रश्न पहिला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय अमरावती, नाशिक, रायगड, नागपूर. अगदी सोपा प्रश्न. जिल्हा. ओके, बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत. Janhavi Bonde very good, Vedant, Janhavi Aglave, okay, Vaishali, Arjit, Anushree very good बेटा. चला कुशल, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. अं, शकीला, अर्जित, संस्कृती मिसाळ, श्रेयश, ओके, खूप छान. अगदी सोपा प्रश्न, योग्य उत्तर आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पर्याय क्रमांक एक किंवा ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. जिल्हा विचारलेला आहे आपल्याला आणि म्हणून अमरावती जिल्हा. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे प्राथमिक शिक्षण कोठे झाले? येथे येथे झाले असं झालेलं आहे त्या ठिकाणी. कोठे झाले? अमरावती, यावली, चांदूर बाजार, अकोट.
सोपा प्रश्न आहे, परंतु इतर पर्यायसुद्धा आपण काळजीपूर्वक पाहिले पाहिजेत. ओके, चला जान्हवी पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. चला संस्कृती, भाग्यश्री, बने, नाव लिहा बेटा आपलं. अणु, अतुल्य, ऋषिकेश, अनन्या, समृद्धी, व्हेरी गुड. चला समय, ऋषिकेश, आयुष शिंदे पर्याय क्रमांक. चला Shreyas, Sanjeevani Tulse, okay, Kartiki, Atulya, very good. Arjit Paphal पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. अंकिता, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत, काही विद्यार्थी तीन म्हणत आहेत. अतुल्य, श्रेयश, ओके, प्र प्रणव, अनुश्री, श्राव्या, अर्जित, श्रेयश, युवराज, ओके बेटा, व्हेरी गुड. चला प्र प्रणव, ओंकार, तेजस्विनी, नेहा, कुशल, ओके. सर तुम्ही माझे नाव घेत नाही. सोहम फ्री फायर, सोहम बेटा नाव लिहा, जर तुमचं नाव आणि उत्तर लिहा. प्रशांत, कुशल, जान्हवी, ओके. चला संजीवनी कामाळे दिसत नाही. कमेंट उत्तर लिहा बेटा, आणि खूप सारे विद्यार्थी वहीमध्ये हे प्रश्न आणि उत्तर लिहून घेत आहेत आणि त्याचा फोटो पाठवत आहेत. आराध्या बेटा, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यामध्ये झाला होता. यावलीमध्ये त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले नाही, तर चांदूर बाजार येथे प्राथमिक शिक्षण झालेले आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलेले आहे त्यांचे अभिनंदन. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या समोर, इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? ग्रामगीता, आनंदामृत, चांदूर, विश्वशांतीनाम. ओके, यश दळवे, प-, okay, Parth, Ayush Shinde, okay, very good. चला शकीला, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक तीन मागच्या प्रश्नाचं उत्तर दिसत आहे. सांगवे, अनन्या, व्हेरी गुड. झिपरे नाही सॉरी झिरपे, राजूरवार, प्रणव, व्हेरी गुड. सांग सांगवे, नाव लिहा बेटा. Anmol, Samruddhi, very good. Vaishali, Omkar, Yash, Janhavi, Bhagyashree, Shravya, Sanjeevani, Ashmi, okay, Pranav, Atulya, okay, Mayank. चला समय, Arya, Janhavi Bonde, very good. Rishikesh, Atharva, Arjit, Ishwari, खूप सारे विद्यार्थी उत्तर योग्य देत आहेत. युवराज, ओम, व्हेरी गुड बेटा. चला ऋषिकेश, अतुल्य, चला गजश्री, अन अनुश्री, रिषभ, चला श्रेयश, विस्पुते, पाफळ, सर तुम्ही माझं नाव घेत नाही. सोनटक्के, संस्कार, संस्कार बेटा इमोजी टाकू नका कृपया, फक्त नाव आणि पर्याय क्रमांक लिहा. ओके, चला वैष्णवी, ओके, व्हेरी गुड. कादंबरी, खूप छान. चला काही विद्यार्थी नाव नाही घेतलं तरी सुद्धा नियमित उत्तर देत आहेत, त्यांचे सर्वांचे अभिनंदन. श्वेता कदम पण आहे, मागच्या वर्गा वर्षाच्या अभ्यासचे सुद्धा लेकरं खूप छान अभ्यास करत आहेत. सन एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? ग्रामगीताची रचना केली का नाही? आनंदामृत होय, चांदूर बा नाही किंवा विश्वशांतीनाम नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन किंवा बी हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर, थोडंसं मोठं करतो. ओके. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे मूळ नाव काय? बंडोपंत, माणिक, तुकडोजी आणि Tukaram. Okay, Shakila very good. य यश, रिषभ, चला Janhavi, okay, Shreyas, Anushree very good बेटा. माने, श्रेयश, रिषभ, हर्षद, अनन्या, जाधव श्रावणी, जाधवर श्रावणी, ओके, वैष्णवी, संजीवनी तुलसी, ऋषिका, ईश्वरी. सर तुम्ही माझे नाव घे रोठे बेटा, नाव नाही घेतलं तरीसुद्धा आपण आपलं उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. तुमच्या कमेंट या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत. चला कृपया कोणीही इमोजी टाकू नका. ओके, चला बेटा, चला प्रणव, जान्हवी व्हेरी गुड बेटा. युवराज, संजीवनी, ओके, रितेश, खूप छान. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन म्हटलंय, कोणी दोन म्हणते, कोणी एक म्हणत आहे. चला अगदी सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे नाव काय होते? माणिक होते. बंडोपंत हे त्यांचे मूळ नाव नव्हते, त्यांच्या वडिलांचे नाव होते. ओके, माणिक नाही, तुकडोजी हे नंतर तुकड्या आणि तुकडोजी नंतर नाव झालं, परंतु त्यांच्या बारशाच्या वेळी नाव माणिक असं ठेवलं गेलं आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे, तुकडोजी हे नाव नंतर ठेवलं अकोटच्या महाराजांनी. ओके, चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर. श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना केव्हा झाली? तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस, अकरा मे एकोणीसशे नऊ, एकोणीस फेब्रु नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस आणि तीस एप्रिल एकोणीसशे नऊ. अगदी सोपा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचताना लक्ष दिलं होतं त्यांना, ओके मी उतारा परत दाखवतो. ठीक आहे सर, मी लिहून घेत आहे आणि उत्तर पण पण टाईप करत आहे. ईश्वरी व्हेरी गुड बेटा. सर खूप छान उतारे आहेत, धन्यवाद. चला जान्हवी राजूरवार पण आहे. चला ओम, अर्जित, श्रेयश, आराध्या लांब लांबगे लांब Lalbage sorry, Pranav, Anushree, Shakila very good, Om, चला ईश्वरी, ऋषिकेश व्हेरी गुड, श्वेता कदम खूप छान बेटा. चला कुशल, ऋषिकेश, पहा मागील मागील बॅचच्या विद्यार्थ्यांना हे उतारे झालेले असतील. चला व्हेरी गुड संजीवनी, युवराज, उतारा दाखवा. चला गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, हा मी उतारा या ठिकाणी दाखवत आहे, पाहिला असेल. चला उत्तर आहे या ठिकाणी.
अगदी सोपा प्रश्न. ओके, चला, एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस. चला अनिता, जान्हवी, ओके, योग्य उत्तर काय आहे? बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना झाली आणि पर्याय क्रमांक दोन हे अनुश्री बेटा, व्हेरी गुड. चला सी ती सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. प्रश्न पुढचा उतारा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना अजूनही आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करावा. चला पुढचा उतारा, उतारा क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला आहे, निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका. पर्याय ए झाडे तोडून टाकत होते, बी कावळ्याकडून झडपले गेले, सी बागेत फुले उगू देत नव्हते आणि डी कावळ्याविषयी बोलत होते. प्रश्न दुसरा, बनवले याचा समानार्थी शब्द उतार्यातून निवडा. तोडले, कोसळले, बांधले, केले. चला पुढचा प्रश्न, काकांनी झाडे तोडायचे ठरवले कारण झुडपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, कावळे त्रासदायक होते, ते निसर्गवादी होते, ते ती फारच वाढली होती. प्रश्न चौथा तुमच्या समोर, कावळ्यांची तुलना केली आहे फुलांशी आणि झाडांशी, लढाऊ विमानांशी, बाबा आणि आईशी, चोच आणि पंजाशी. आणि शेवटचा प्रश्न या उतार्यातील लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न, आक्रमण या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे तोडणे, तुकडे तुकडे, हल्ला, आक्रोश. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक समजपूर्वक वाचायचा आहे. आपण वाचलेले प्रश्न डोक्यात ठेवा आणि मग उतारा वाचा. उतारा वाचतेवेळी आपण वाचलेले प्रश्नाची उत्तरे सापडतात का ते पहा. ओके, चला मी हा उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा ओके हा उतारा मोठ्याने वाचा. व्हिडिओ क्लिअर दिसण्यासाठी क्वालिटी वा. श्वेता कदम, जसा अभ्यास तुम्हाला छान वाटतो तस ना तसंच सरांच्या व्हिडिओला लाईक पण करत जा, कारण ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर मी वाचतोय, तुम्ही सुद्धा वाचा. अलीकडेच माझ्या आईचे एक काका आम्हाला भेटायला आले. आईचे काका, ओके, म्हणजे आपले आजोबाच. ते एक निवृत्त कर्नल आहेत आणि काहीसे निसर्गवादी आहेत. निसर्गवादी म्हणजे निसर्गावर प्रेम करणारे. ते आणि मी पक्ष्यांबद्दल बोलत होतो.
लेखक, ओके, निवेदक. त्यांनी मला एक विलक्षण गोष्ट सांगितली. पहा, हे दोघे निसर्गवादी होते, काका निसर्गवादी होते आणि म्हणून ते पक्षाबद्दल, निसर्गातील पक्ष्यांबद्दल बोलत होते. कोलकात्याने एक गोष्ट सांगितली. कोलकात्यामध्ये त्यांच्या बागेत एक कुरण असून त्याच्या एका बाजूस उंच झाडे आहेत. कुरण म्हणजे काय? गवत. ओके, त्याच्या बाजूस उंच झाडे आहेत. या झाडांच्या सावलीमध्ये ना गवत उगवणार ना फुले. झाडांच्या मोठ्या झाडांच्या सावलीमध्ये गवत उगवत नाही ना फुले येत नाहीत, कारण त्यांना सूर्यप्रकाश मिळत नाही. म्हणून काकांनी ती तोडून टाकायचे ठरवले. काकांनी काय ठरवलं? ते झाडे तोडून टाकायचे ठरवले. यापैकी एका झाडावर, जे झाड ते तोडणार होते, एक मिनिट थोडंसं वर घेतो. ओके, यापैकी एका झाडावर एका कावळ्याच्या जोडीने घरटे बांधले होते. हे कुणालाच माहीत नव्हते. जेव्हा फांद्या जमिनीवर कोसळल्या, म्हणजे यांनी जेव्हा झाडे तोडले त्याच्या फांद्या जमिनीवर कोसळल्या, तेव्हा घरट्याचे आणि अंड्याचे तुकडे तुकडे झाले. आपल्या हानीबद्दल, नुकसानीबद्दल आक्रोश करण्यात समाधान न मानता, आरडाओरडा कर न करता बाबा आणि आई कावळ्यांनी सूड घोषित केला, म्हणजे आक्रमण घोषित केलं. हल्ला त्यांनी ओरडाओरडी न करता त्यांनी आता हल्ला सुरू केला. त्यानंतर आठवडेच्या आठवडे जेव्हा जेव्हा कोणी बागेत दिसायचे तेव्हा तेव्हा कावळे चोचीने आणि पंजांनी हल्ला चढवायचे. चोच आणि पंजा, जर त्या बागेत जर कोणी गेलं तर त्या ठिकाणी ते कावळे हल्ला चढवायचे. छोट्या कावळ्या, एक मिनिट, का छोट्या कावळ्या काळ्या लढाऊ विमानाप्रमाणे ते झेप घ्यायचे आणि कधी कधी रक्तही काढायचे. छोटे आणि काळे लढाऊ विमानाप्रमाणे. ओके, चला प्रश्न पाहूया आपण आता. प्रश्न पहिला, निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका झाडे तोडून टाकत होते, कावळ्याकडून झडपले गेले, बागेत फुले उगवू देत नव्हते, कावळ्याविषयी बोलत होते. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. अवंती पर्याय क्रमांक तीन म्हणतायत. ओके, सूळ एक, अर्जित चार. चला सूर्यवंशी, धुमाळ, नाव लिहा बेटा. अर्जित पर्याय क्रमांक चार म्हणतायत. Okay, Avishka very good, Omkar, चला प्रणव, अनुष्का. ओके, चला बरेच विद्यार्थी उत्तर चुकत आहेत. ओंकार चौगुले, आयुष शिंदे पर्याय क्रमांक चार म्हणताय. ओके, जान्हवी, सलोनी तुळसे, सर तुम्ही माझं नाव का घेना गेले? ओके, सर्वांचं नाव घेण्याचा प्रयत्न करत आहे बेटा. खूप सारे विद्यार्थी असतात, प्रत्येक प्रश्नाला प्रत्येकाचं नाव येणं शक्य नसतं. ओके, चला साईराज, युवराज, ओके, चला कुशल, प्रांजली, प्रणाली, श्वेता, काव्या, श्रेया, संजय, समय, सॉरी, चला खाडे, रुद्र, ओके, ऋषिकेश, चला प्रणव, सलोनी, व्हेरी गुड. चला ढवळे, साईराज ढवळे, किती वेळ नाव टाकायचं बेटा? साईराज ढवळे, पाटील युवराज, ओके, वैष्णवी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण आता या ठिकाणी पाहूया. निसर्गवादी असल्या कारणाने निवेदकाचे काका झाडे तोडून टाकत होते का? नाही. कावळ्याकडून झडपले काय? नाही. बागेत फुले येऊ देत नव्हते काय? नाही. तर ते कावळ्यांविषयी म्हणजे पक्ष्यांविषयी बोलत होते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, बनवले याचा समानार्थी शब्द उतार्यामधून निवडा. काळजीपूर्वक प्रश्न वाचा. तोडले, कोसळले, बांधले, केले. यश, ओके. चला कदम, नाही कादंबरी, यश. चला कार्तिकी, अनुष्का, ऋषभ, ओके, आयुष शिंदे सर तुम्ही माझे नाव घेत नाही. वाघमारे बेटा, नाव घेण्याचा काय आग्रह करू नका प्लीज, फक्त आणि फक्त उत्तर द्या, लक्ष द्या. Yuvraj, okay, Omkar, Vedant, very good, Ishwari. पहा मी कोणाचे नाव, मग सगळ्यांचे नाव बंद करून टाकावं लागेल मला. ओके, फक्त प्रश्न आणि उत्तरं घेऊन आपण निघून जाणार आहोत मग. चला आरती, व्हेरी गुड, युवराज. चला तुम्ही तुमचं नाव पर्याय लिहा, म्हणजे तुमचे कमेंट या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत आणि वहीमध्ये प्रश्न उत्तर लिहून घ्या. संस्कृती, श्वेता कदम, प्रणव स, ओके. चला गौरी, व्हेरी गुड बेटा, खूप छान. स सलोनी तुलसे, ओके. चला व्हेरी गुड, योग्य उत्तर पाहूया आपण आता. बनवले याचा समानार्थी शब्द उतार्यामधून निवडला. तोडले काय? नाही. कोसळले? नाही. बांधले? होय. केले? नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थी देवडे एक म्हणत आहे, काही विद्यार्थी हर्ष चार म्हणत आहे. बघूया, काही हरकत नाही, चुकलं तर हरकत नाही, परंतु या नंतर दुरुस्ती करून घ्या. प्रश्न तिसरा तुमच्या समोर. चला अगदी पाच मिनिटांमध्ये संपूयात आपण. काकांनी झाडे तोडायचे ठरवले कारण झुडपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, कावळे त्रासदायक होते, ते निसर्गवादी होते, ते फारच वाढली होती. अगदी सोपा प्रश्न. चला विद्यार्थी मित्रांनो, आयुष शिंदे व्हेरी गुड, सर्वात अगोदर उत्तर. Anuj, Ankita, Kartiki, Yash, okay, Anushree, Pranav, Shravani, Rishikesh, okay, Nikita, Vaishnavi, okay, Yashwant, Kushal, Ankita, Arjit, very good, Aaradhya, Vedant, Paphal, okay, नाव लिहा बेटा. यश, युवराज, चला पायल. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक कोणी चार म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे, चला कोणी एक म्हणत आहे. पाहूया विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर. चला तुम्ही तुमच्या पद्धतीने परीने उत्तर दिलेलं आहात, परंतु मी आता त्या उत्तर प्रश्नाचं स्पष्टीकरण, उत्तर, योग्य उत्तर आणि स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. पहा, काकांनी झाडे तोडायचे ठरवले कारण झुडपांना वाढायला सु-, पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता, हे होऊ शकतं. कावळे त्रासदायक होते म्हणून काय? नाही. ते निसर्गवादी होते म्हणून झाडे तोडले का? नाही. ती फारच वाढली होती का? नाही. आणि म्हणून इथं जर चार पर्याय क्रमांकाच्या ऐवजी जर असा पर्याय दिला असता की फुले आणि गवत वाढत नव्हते म्हणून झाडे तोडली, असा जर पर्याय असता तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर आलं असतं. परंतु विद्यार्थी मित्रांनो, झाडां झुडपांना वाढायला पुरेसा सूर्यप्रकाश नव्हता म्हणून ते झाडे तोडले आणि पर्याय क्रमांक एक किंवा एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. आराध्या पवार, आपल्या क्लासमध्ये वन एटी एट प्लस मुले क्लास करत आहेत. जर सर्वांचे नाव घेतले तर त्या वेळात आपल्याला दोन उतारे घेणार आहोत, तो वेळ नाव घेण्यामध्येच निघून जाईल, म्हणून सर नाव न टा-, ना न घेणे शक्य होईल. ओके बेटा, चला आराध्या बेटा, चला बरंचसं काही लिहिलेलं आहे, खूप छान. चला विद्यार्थी मित्रांनो, अं, तुमची सगळ्यांचे नावं घेत बसले तर बराच वेळ इथेच निघून जाईल, म्हणून कमीत कमी विद्यार्थ्यांचे नावं आपण घेत आहोत. कावळ्यांची तुलना केली आहे, पर्याय फुलांशी आणि झाडांशी, बी लढाऊ विमानांशी, ओके बाबा आणि आईशी, चोच आणि पंजाशी. ओके, अगदी सोपा प्रश्न. चला आयुष शिंदे पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. ओके आराध्या व्हेरी गुड बेटा. यशस्वी, अ, गोविंद, आविष्का, अ, ओके चला वैशाली खाडे, चला ईश्वरी, ऋषिकेश, आराध्या व्हेरी गुड बेटा. चला संस्कृतीवाणी, गौरी, वेदांत, पूजा, युवराज. चला योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. आपण आता कावळ्यांची तुलना कोणाशी केली आहे? फुलांशी आणि झाडांशी केली का? नाही. लढाऊ विमानांशी होय, बाबा आईशी नाही, किंवा चोच आणि पंजाशी नाही. आणि म्हणून कावळे लढाऊ विमानांच्या सारखे विमानांशी त्या कावळ्यांची तुलना केलेली आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, आक्रमण या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे. तोडणे, तुकडे करणे, सॉरी तुकडे तुकडे आणि सी हल्ला, डी आक्रोश. अगदी सोपा प्रश्न आहे. ओके संजीवनी व्हेरी गुड बेटा. चला साखरे, गवारे, ओम, सलोनी, अक्षरा, आयुष शिंदे, गौरी, प्रणव, सा-, राधिका, अर्जित, ऋषिकेश. ओके काही विद्यार्थी नवीन सुद्धा आहेत. चला ऋषिकेश, चला ओके वेदांत, वैश-, वैशाली, पायल, संस्कृती वाणी, ओके ओंकार, श्रेयश, अर्जित, आविष्कार, ऋषिकेश. ओके खूप छान, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. पाहूया आपण योग्य उत्तर आणि त्याचे स्पष्टीकरण सुद्धा. आक्रमण या अर्थाचा उतार्यात आलेला शब्द. आक्रमण म्हणजे तोडणे काय? नाही. तुकडे तुकडे करणे नाही. हल्ला करणे, कावळ्यांनी आक्रमण केलं. ओके आक्रोश करणे म्हणजे ओरडणे, म्हणजेच आक्रमण करणे नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येत दिलेलं आहे, निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज दोन उतारे घेतलेले आहेत, दोनशे त्र्याहत्तर आणि दोनशे चौऱ्याहत्तर. हे दोन उ-, उतारे तुम्हाला आवडले असतील, माझं शिकवण आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतर विद्यार्थी मित्रांना. आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन आहे उजव्या कोपऱ्यामध्ये, लाल दिसत असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.